नमस्कार आयज पाट्या त्या गावान आसा आणि आज आमच्या हंगासर पंप हाऊस तोच, हे जे इनॉग्रेशन फाउंडेशना उपस्थित आलेल्या आमच्या तळच्या गावचे आमच्या मेम्बर्स तसेच माझे हंगा गावचे सगळे भावांनी भहिणां खूब उमेद दिसतं जी आज आमची कामं जाच असतात जी आय पन्नास वर्सां पंप हाऊस हंगर बांधलेलो आणि त्याचे लक्ष कोणी हा इथले गेले जे कोणीच लक्ष देऊ नसले आज त्यांच्या खऱ्यांनीच उदकांची खूप प्रॉब्लेम जाताले जे आय त्यांचे आम्ही हा काम करून जे आई पंप हाऊस एटलिस्ट ट्वेंटी लेक्स त्याचं एस्टीमेट असा आणि ते ऑलरेडी दोन हे घातलेले असा पंप घातलेले असा तसेच हंगा शिफ्ट करून न्यू पंप हाऊस उत्सवा लोकां लोकां सगळ्यांना हे उदक पावतले जे आज शेती शेती म्हणता ते घरांनी आज आमच्या सगळ्या लोकांनी शेती करपाची गरज असा तो माझं हो सपोर्ट असे आय हायसर शेत कापणे जे मिशीन आ ते बी मिशी आज हाय लोकांना आमच्या पेडण्या सगळ्यांना फ्री दिले असा जे कोणाक फिफ्टी पर्सेंट गव्हर्मेंट देत फिफ्टी पर्सेंट लोकांनी आपले दिवचे जा जा ते हा त्यांच्यांनी दिवना ते स्वतः हायन दिले असा तेंका किंवा मला जे लोक सगळे शेती केलेले कि्याक आज शेत करीत ज्या लोकांच्या जे आज कामांचना त्यांपोटींग जातं ते त्यांच्यांनी सगळ्यांनी विचार करच जे किंवा आज लोक पण गोमेंटाकडसून मदत मिळची आणि त्या लोकांना शेती करतात सपोर्टींग सपोर्टिंग मिळते लागून माझा सपोर्टिंग त्यांना सदांच जे आयज हंगर काम केले असा फीरपाट्यात जे आयज पंप हाऊसचे आयज हंगाल न्यू आयज उद्घाटना आयज सगळे जण हंगासर माझ्या वांगडा असा त्यांना हा मनाक काजारसून थँक्स म्हणतात जे आयज बरेन बरे हे काम आयज आय लागून आयज केले असा जे लोकांनी शेताक लागून इंट्रस्ट दिवच आणि लोकांनी ते शेत करचे जे आज फकीर पाड्यावर खुपशी कामं आहे हातीन घेतलेली असा जे आज स्कुलाचे म्हणतात ते ऑलरेडी आता जातो आता टँडरातू असा ते आता थोड्या दिसांनी ते काम चालू जातले असे खुपशी कामं आसा ती ऑलरेडी एका घेतलेली असा फायली आणि जाता तिले पाच ते सगळी कामं करून घेतलं माझी अशीच मा कामं असतात जे कामां का सगळ्या वाड्या वाड्यांनी जे आज आमच्या पेडण्या सगळे बारा पंचायती आणि म्युन्सिपाल्टी असतात त्यांना सगळे हेका मेंबर्स जे मेंबर्स आज काम करतात बऱ्यान बरे काम करतात जे आपल्या खऱ्यांनीच गरज किती आय ते पहिली ते सांगतात आणि ते काम करून घेतात खूप बरे दिसतं जे मेंबर्स सरपंच तसेच म्युन्सिपाल्टीचेअरपर्सन कौन्सिलर सगळे बरे काम करतात अशे त्यांच्यानी काम करचे आणि लोकांना असेच जे आय काम करता लोक तिच्या फाटल्यान राहतात ते खऱ्यांनीच ते असे काम करून दीत झाल्या सगळेच लोक आमच्या फाटल्यान राहतले आणि असंच्यानी आमच्या फाटल्यान रावचे आणि सगळ्यांची कामां जे आय डायनमीक सी एम असा बऱ्यान बऱ्या आमचे कामा करता आणि जे बऱ्याच बऱ्या आमच्या फायली पास करून देतात असेच त्यांनी हांगा लक्ष देऊचे आणि आमची कामं सगळी करून घेऊ इतले सांगताना माझी दोन त्रास सांगणार थँक्यू सगळ्यांनी मोठ म्हणजे वॉटर पंपचा विषय होता तो बऱ्याच वर्षापूर्वी खंडित म्हणजे रखडलेला होता तो आज काय म्हणतात ते सुरू झालेला आहे आणि सरांनी म्हटल्याप्रमाणे इथे पोपळीची बागा आहेत नारळ आहेत काजू बागायती आहेत आणि मुबलक पाणी जर नसेल तर त्याचा काय उपयोग नाही त्याच्यामुळे आज सरांनी उद्घाटन केलं ओपनिंग केलं आणि खूप खूप सरांना मी थँक्यू म्हणतो आणि असे बरेचसे सरांनी कार्य केलेली आहे म्हणजे वासु मावणकर त्यांचं पण मी नाव घेतो कारण जी त्यांची सुविधा म्हणजे हॉस्पिटलमध्ये स्वतः मी सरांकडे गेलो सरांनी पण ती सुविधा म्हणजे काही पाठीपुरता न विचार करून असं चार पाच वेळा आम्हाला ती गाडी उपलब्ध करून दिली आणि आम्ही व्यवस्थितपणे आता ते व्यवस्थित आहेत आपल्या पायावर चालतात पण म्हणजे सरांना एकदा पुन्हा एकदा आम्ही थँक्स म्हणतो आणि शाळेचं पण हे सरांनी ती पण फाईल घेतलेली आहे ती बंद व्हायच्या मार्गावर होती शाळा ती आम्हाला त्रास होता पण सरांनी ती पण फाईल कंटिन्यू केली आहे थँक्यू जे जवळजवळ पन्नास वर्सं झाली त्या पंप पंपात शहात्तर सालात पहिले फाउंडेशन घातले गेले आणि त्याच्या उपरांत पन्नास वर्सांनी व नवो पंप हंग जाता ही या एरियेची खरी खरोखर भाग्याची गजल आहे आणि हे काम आमच्या आमचे आम्ता आमदार प्रवीणबाई आल्लेकर यांच्यानी करून घेतले त्याच्याबद्दल ह्या सगळ्या लोकांच्या वतीन आमचे पंचान त्यांचे आभार मानलेलेच आहात अशी कामं ह्या सगळ्या परिसरात आणि आणि हंगर आता नमूद झाले की उदक हंगर मुबलक प्रमाणात आहात आणि ते उदक व्यवस्थित त्यांच्या शेताक मेळचे म्हणून हंगासर जे ऑपरेटर आहात त्यांच्यानी आणि जादा ऑपरेटर नेमून त्यांची सोय बरी करची किंवा हंगासर आमचे खूपशा सगळ्या परिसरात हे शेतीप्रधान हो एरिया असा आणि ह्या परिसरात नाल हे पोपळी असे कित्येक प्रकारचे पीक सबन सबंद भर दोन हो आनी, जो जो तीन वेळा पीक घेतले वत आणि ही पाण्याची खरी आमच्या कोर्शाच्या परिसरात ही एरिया म्हटल्या शेतीप्रधान आहात आणि त्यांना प्रोत्साहन देऊप आमच्या हे बरे पाऊल उचललेले आहात सर आता उल्लेख झाला कित्येक म्हणजे आमचे जवळ जवळ साडेतीन वर्ष झाली आमदार झाल्यात त्यांचे काम जे असा ते मोठ्या सगळ्या तो ताव फोडून असे काम ना तर काम ते करीत रावता आणि लोकांची वा घेत असा ह्या परिसरात अशाच प्रकारची कामं खूपशी कामं शिल्लक आहात ती थोड्याच दिसात जातली आता थोड्याच दिसांत आमका जिल्हा पंचायतीचे इलेक्शन असा त्या इलेक्शनात आम्ही पहिले सगळ्यात आमचे मिटींग झाली तेतून आम्ही पहिलेच सांगलेले आहात सरकारात की आमचा आमदार ज्या फाटल्यान उमेदवार दितलो त्या उमेदवाराचे त्यांच्यानी समर्थन करचे आणि ह्या परिसरात त्याच्या रूपानं त्या जिल्हा पंचायतीच्या रूपानही हांगासर परिसरात विकास जास्त खरोखर ब्रोकर आमचे उपस्थित असिस्टंट इंजिनियर असा तसेच जेही आहा सगळं स्टाफ आहा सरपंच उपसरप सरपंच काय कारणास्तव हांगासर आमची देवीची जात्रा आणि तिचोय प्रोग्राम ताका लागून हे चार पाच मेंबर हा ते हंगासर उपस्थित रवले ना पण आमचे माजी जिल्हा पंचायत सदस्य सगळ्यांच्या सगळ्यांनी हंगासर जे उपस्थित आहात त्यांच्यांनी आमच्या आमदाराक लागून ह उपस्थित आहात त्यांचे सगळ्यांचे सगळ्यांनी त्यांच्या फाटल्यान राहून ह्या काया कायापलट करचो असे मागता आणि माझा दोन शब्द उल बद्दल ह्या सगळ्या स्थापचे आणि सगळ्यांचे हा आभार खूप वर्षांची असली की लोकां शेतकऱ्यां उदगतच पावनासले ते पंप जुने जल त्या आजारांच्या आमदारांनी आमच्या आज पूर्ण केलेले असा तसेच आमचे जे पंप हाऊस आहात ते हा फिफ्टीम केलेले असे न्यू न्यू बांधत आहे हा ते आत काम पूर्ण झालं तसेच आमची पुढे हा दोन तीन कामं स्टार्ट जाऊ शकतात सरांनी ऑलरेडी सांगलेलं रिटर्नी हॉल एक असा स्कुलाचे काम एक ना हे असं जे स्टार्ट जर ते आज खरंच सरचे अभिनंदन करता कित्याक असे आर्ण कोणी कामं करून सरां फर्स्ट टाइम आमची कामं केलेली असा अशीच पुढे आम्ही सगळे सरा वांगडा असतलो अशीच आमची कामं असं फुले करतो आमच्या सगळ्या फुले वाटा सांगता हो की सगळ्यांनी आमच्या सरा फे राहत आज गरज असा किया पुढे झेडपीचे इलेक्शन असा किती तर आता जो सर कोण सांगताच्या फाटल्या आम्ही सगळे उभे राहून ते काम निवडून हाडले आम्ही हंड्रेड पर्सेंट सराच्या फाटल्यानं असा 嗯。

दो फक्त दोन महिन्यात आपल्या पेडने लाईव्ह डिजिटल चॅनल ला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धमाल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडने लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडणे लाईव्ह